नेवासा तालुक्यातील कुकाणा येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटातर्फे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आढावा बैठक पार पडली. या बैठकीत पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. याप्रसंगी अविनाश आदिक आणि कपिल पवार यांच्या हस्ते मोफत केवायसी आणि आरोग्य कार्ड वितरण उपक्रमाचं उद्घाटन झालं. कुकाणा येथील अब्दुल जनसंपर्क कार्यालय येथे जिल्हाध्यक्ष कपिल पवार यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. यावेळी आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसंदर्भात चर्चेसाठी आणि राष्ट्रवादी पक्ष ताकदीनं मजबूत करण्यासाठी ही आढावा बैठक घेण्यात आली. बैठकीदरम्यान अब्दुल शेख यांच्या विधानसभा निवडणुकीत तिकीट मिळूनही महायुती धर्म जोपासल्याबद्दल त्यांचा विशेष गौरव करण्यात आला. उपस्थित कार्यकर्त्यांनी आता महायुतीनं त्यांना योग्य न्याय देऊन त्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी एकमुखानं मागणी केली. अब्दुल शेख यांच्या घरात उमेदवारी द्यावी अशीही मागणी काही कार्यकर्त्यांकडून करण्यात आली आहे. त्यांच्या कार्यालयातून गोरगरीब जनतेची कामं नियमितपणे होत असल्याचं पाहून जिल्हाध्यक्ष कपिल पवार भारावून गेले आणि त्यांनी पक्ष अब्दुल शेख यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहील असा शब्दही दिला. याप्रसंगी अब्दुल शेख, तालुकाध्यक्ष अशोक मोरे, जस्मीन शेख, बाबासाहेब नवथर, विठ्ठल फुलसौंदर, नाजिम सय्यद, सारंग फोपसे, वसंत कांगोणे, सतीश गोडसे, भाऊराव चिंधे, विठ्ठल शेंडे, मकरंद राजहंस, अनिता देवखेडे, अभय तुवर, संभाजी जाधव, अभिराज अरगडे, संदीप लष्करे, गणेश चौगुले आदींसह लाडक्या बहिणी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. याप्रसंगी उपस्थितांसह काही महिलांनीही आपली मनोगत व्यक्त करत अब्दुल शेख यांचं कौतुक केलं.
काँग्रेस पक्ष एका गिरणीवाल्या बाईच्या भैयाचा म्हणून बघितला जातो, एका गिरणीवाल्या बाईच्या मुलाचा बघितला जातो, एका बस कंडक्टरच्या मुलाचा बघितला जातो, एका सर्वसाधारण शेतकऱ्याचा बघितला जातो, आमच्या अशोक गोमोरेंच्या. असे अनेक पदाधिकारी सर्वसामान्य कुटुंबातून सर्वसाधारण फळीतून आलेले. आम्ही कुठल्याही प्रकारचं त्या ठिकाणी आमच्याकडे फार मोठं काही भांडवल नाही की तुझा मुलगा पाठव कारखान्यात सुद्धा सर्व्हिसला लावतो, तुझा मुलगा पाठव शिक्षण माझ्याकडे शिक्षक म्हणून लावतो. आमच्याकडे तेवढे मोठे काम करण्यासारख्या संस्था नाहीत. पण आमच्याकडे महिलेचं त्या ठिकाणी सक्षमीकरण करण्यासाठी तिला लागणाऱ्या ज्या ज्या योजना आहेत, युवकांना लागणाऱ्या ज्या ज्या योजना आहेत किंवा वडीलधाऱ्या आजोबांना लागणाऱ्या वयोश्री योजना आहेत, त्या योजना आमच्याकडे आहे. योजना म्हणलं की डोक्यात सगळ्यात पहिलं कोणतं नाव येतं? लाडकी बहीण. लाडकी बहीण म्हणलं कुणाचं नाव येतं? भाऊ कोण आहे लाडक्या बहिणीचा? मग तुम्ही सांगा, जर समजा त्या ठिकाणी आपण एखादी सेवा दिली महिलांना तर महिलांनी आपल्या डोक्यावर घेतलं, तुम्हाला तालुक्याचं नेतं केलं, तुम्हाला एबी फॉर्म आणूपर्यंत का आला एबी फॉर्म? कोणी वशील लावला का? अजिबात नाही. जरी मी दादांच्या जवळ होतो पण वशिल्याने आलेलं नाही, तिथं सर्वच आपलं नाव आलं. जे मतदान झालं ऑनलाईन, हे माझ्या माता भगिनीने ऑनलाईन मला मतदान केलं, केलं का नाही? ज्याला कळत नव्हतं पोरींकडून करून घेतलं, पोरांकडून करून घेतलं, पण नंबर एकला होतो आपण ऑनलाईन सर्वे मध्ये. त्याचं कारण काय होतं? तर या माता भगिनी होतं.
आणि एवढं मोठं भरभक्कम काम केल्यानंतर यांना वाटलं की आपला भाऊ कुठेतरी संविधानिक पदावर बसावा, म्हणून प्रत्येक कार्यक्रमाला गर्दी केली, प्रत्येक मला पाहिजे त्या ठिकाणी या महिलांनी मदत केली. ज्यावेळेस बूथ कॅप्चरिंग करायचं ठरवलं तर बूथला आपल्याला माणसं सापडत नव्हती सर. आपला एबी फॉर्म आल्यानंतर इलेक्शनला सामोरं जायचं, बूथला माणसं पुढे येणं घाबरून आमच्या माणसांनी
वर्षापासून मी बघतो, मी याचा साक्षीदार आहे. तुमचे लाडक्या बहीण, तुमचे तुमचं नातं चालू झालं लाडकी बहीण योजनेपासून आणि आता केवायसी परत येऊन ठेपलंय ते परत, म्हणजे परत एकदा तुम्ही तुमचे दीड हजार रुपये देण्याची जबाबदारी त्यांचीच आहे. ते म्हटले मी देत नाही, परंतु ते देण्यासाठी जी मदत लागती ती करणंही महत्वाचं आहे. कारण तुम्ही कुठल्या एजंटकडे गेले, तुम्हाला नेवाशाला जावं लागतं, तहसील कार्यालयात जावं लागतं, त्या ठिकाणी फॉर्म भरायचे पाचशे पाचशे आणि हजार हजार रुपये घेतले जाते. आता तुम्हाला दररोज जर कामाला जायचं म्हटलं तर तीनशे रुपये, तीनशे रुपये रोज भेटतो, पाचशे रुपये म्हणजे दोन दिवसाचा पगार तुम्हाला द्यावा लागेल. तेच काम जर तुमचं मोफत होत असेल, इतका उपकार भैयांचे तुमच्यावर आहेत. आणि उपकार नाही म्हणत मी त्याला, पण ते भाऊ या नात्याने, भाऊ या नात्याने त्यांची जबाबदारी त्यांनी पार पाडलेली. आता तुमची जबाबदारी काय हे सांगायचंय मला. मी या मुद्द्यावर का आलो, काय जबाबदारी तुमची?
सर्वांचे पुन्हा पुन्हा एकदा आभार मानतो. दा अब्दुल भैयानं कुकाण्यामध्ये ज्या पद्धतीनं काम चालू केलेलं आहे की चांगल्या माणसं शेजारी जर चांगले माणसं गेले तर चांगलेच कामं होतात, त्याच पद्धतीनं आम्ही देखील अब्दुल भैयाच्या संपर्कात आल्यानंतर अब्दुल भैयानं ज्याप्रमाणे तुमच्या सर्वांच्या लाडक्या बहिणीचे कामं चालू केले, कोणाचे डोलचे असेल, कुपनाचे असेल किंवा जे काही तुमच्या अडीअडचणी असतील, ज्या पद्धतीनं अब्दुल भैया तुमचे सोडवतात त्यांचाच आदर्श घेऊन आम्ही बेलपिंपळगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संपर्क कार्यालय शाखा क्रमांक दोन आम्ही तिथं चालू केली. आणि भैयांच्या सारखंच तिथं सुद्धा आपण घरेलू महिला कामगारांची जवळजवळ तेराशे महिलांची नोंदणी केली आणि सगळ्या महिलांना नोंदणीकृत कार्ड वाटप केलेलं आहे. त्याच पद्धतीनं कोणाचे डोलचे का काम असतील, कुपनाचे काम असतील, कोणाचे आता केवायसी चालू आहे, आम्ही जसं भैयाजी पैसे घेत नाही तसंच आम्ही सुद्धा तिथं पैसे घेत नाही. म्हणजेच राष्ट्रवादी पक्षच असा आहे का आम्ही आमचे आम्ही हे जे चालू केलं हे पैसा कमावण्यासाठी नाही, हे तुमच्या आमच्या सर्व सारख्या ज्या गोरगरीब बहिणी आहे आमच्यावाल्या, अहो मला सांगा आता एक एखादी गरीब माता भगिनी ही वावरात सोयाबीन सोंगायला जाते, तिला एखादं काम करायचं ती दुकानात आल्यानंतर जाणार कोणाकडे, तिचं काम कोण करणार हिला तिला माहितीच नाहीये. पण अब्दुल भाई हे एक आशेचा किरण घेऊन यांनी इथं काम चालू केलं आणि आज कुणी काम असलं तर हक्कानं अब्दुल भाईकडे जातात आणि आपलं ते काम सांगतात, शंभर टक्के ते काम मार्गी लागतं. अशा पद्धतीनं कुकाण्यामध्ये भैयाचं काम चालू आहे, पिंपळगाव गटामध्ये अब्दुल भैयांचा आदर्श ठेवून आम्ही तिथं काम चालू केलेलं आहे. काम एकच दादांनी सांगितलेलं आहे, आमच्या आपल्या पक्षाचे सर्वे सर्वा माननीय अजितदादा पवार यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, आमच्या पाठीमागे हिंडायचं नाही कार्यकर्ते कार्यकर्त्यांनी तळागाळातल्या गोर
असतात त्या सुद्धा भेटणारे. आदरणीय या ठिकाणी आपले पवार साहेब यांचा काम या ठिकाणी भैया काम करायला अजिबात मागं पुढं बघत नाही. हे बघा, एक तुम्हाला एक प्रसंग सांगतो. आता मागं पूर पूर परिस्थिती होती आणि पुरात आमचा एक बंधू भाना शिवऱ्यातला का तेव्हा त्या पाण्यात बुडाला होता. भैयानी सगळीकडे रेस्क्यू टीमला फोन केले, परंतु काही त्याला प्रतिसाद जास्त भेटला नाही. डायरेक्ट अजित दादांना फोन लावला भैयानी आणि एका तासात ती मदत मिळाली आणि दिवस उजाडायच्या आत ती भैयाचा देह, मृतदेह तिथं मिळून आला. हे बघा, डोळ्यात पाणी आणणारी गोष्ट आहे. त्या ज्या ज्याच्या घरातला तो मुलगा गेला होता ते सगळं असे अगदी काळजाला पिळून टाकते, इतकी घटना खतरनाक होती. सगळेजण मोठ्याने रडत होते आणि तिथं भैया कामा आला. खरंच भैयासाठी एकदा त्या मी तर म्हणतो की एक आपल्याला एक माणसातला देव माणूस ज्याला म्हणतो आपण, कुठल्याही जाती धर्माचं कुठलंही वलय नाही, कधी ठुलं नाही त्यांनी, कोणी म्हणले नाही की युवा तुझ्या रे खांद्यावरती मानवतेची असे धुरा, हिंदू मुस्लिम शीख ईसाई देव एकची आहे खरा, रक्त बनवतो सर्वांचे तो एकच ही शंकाच नको, मानवतेचे सैनिक आपण, भक्ती करू पण भीती नको, भक्ती करू पण भीती नको. भैयानी कुठलाही जात धरले नाही, कुठला धर्म बघितला नाही, वेळ बघितली नाही, कुठल्याही कोणत्याही कार्यक्रमात तुम्ही फक्त त्यांना हात द्या, त्यांचं तर ब्रीदवाक्य आहे, हाकेला हात द्या, वाटेल तिथं साथ घ्या. आपल्याला फक्त भैयांना या ठिकाणी नुसतं भैया आपल्या समोर फिरतात, परंतु एक समोरचं उद्दिष्ट आहे की भैया एवढ्या बहिणींचा आशीर्वाद आल्याच्या नंतर तुम्हाला शंभर टक्के आम्हाला आमदारकी स्वरूपात बघणार तर आहोत आपण, ते शंभर टक्के आमदार होणारच आहे. तुमचा सगळ्यांना आशीर्वाद या ठिकाणी त्यांना पाहिजे, परंतु येणाऱ्या आता या निवडणुकीत खंबीरपणे भैयाच्या मागे आपल्याला उभं राहायचंय. घरच्यांचा
विचार मात्र आकाशाला गवसणी घालणारे आहेत. उच्च विचाराची व्यक्ती आपल्याला लाभलेली आहे. कारण मी पाहतो नेहमी त्यांच्याकडे जर आला आपण, त्यांचा संपर्क कार्यालय असेल, ते जिथं असेल तिथे जर आपण त्यांच्या भेट घेण्याचा प्रयत्न केला तर महिलांचा लवाजमा असेल, पुरुषांचा लवाजमा, समस्यांचं त्यांच्याकडं एक फार मोठं प्रत्येकजण समस्या घेऊन येत असतो आणि जाताना मात्र आपण जर पाहिलं तर त्या ज्यांनी समस्या घेऊन आला त्याच्या चेहऱ्यावर थोडंसं आपल्याला स्मित हास्य दिसतं, हसू दिसतं, कारण तिची समस्याला कुठेतरी सुटलेली असते किंवा त्याच्या मनाचं एक समाधान झालं असतं का आता मी या ठिकाणी आलोय आणि माझी समस्या शंभर टक्के सुटणार आहे, हे त्याच्या मनामध्ये निश्चिंती झालेली असते. म्हणून असं नेतृत्व आपल्या सर्वांना बरोबर घेऊन चालायचं आहे. नेहमी भैया कार्यक्रम करतात. पाठीमागं मंगल कार्यालयामध्ये कार्यक्रम झाला होता, त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी महिलांच्यासाठी भरपूर त्या ठिकाणी रिक्षाचे वाटप असेल किंवा बाकीच्या जे गोष्टी असतील त्या केल्या. यावेळेस आम्ही काल सुद्धा त्यांच्याशी संपर्क साधला की भाई आता नेमकं चाललंय काय, तर त्यांनी सांगितलं की भाऊबीज निमित्ताने मी जवळजवळ पाच हजार साड्यांचं वाटप महिलांच्यासाठी केलेलं आहे. आणि जे लाडक्या बहिणीची योजना आहे त्या योजनेमध्ये जे ई केवायसी करायचे, तसं आम्ही माळींचोऱ्यामध्ये जर पाहिलं आमच्याकडं तर अगदी शंभर रुपये दीडशे रुपये त्या ई केवायसीचे घेतलेले आहे सेतू केंद्र चालकाने. परंतु तुमच्याकडे अतिशय फ्री आहे, तुम्हाला सर्वांना त्यांनी त्यांच्या टीमच्या माध्यमातून तुम्हाला ते फ्री सर्व करून दिलेलं आहे. आणि असा नेता खरंच समाजासाठी गरजेचा आहे. तर आपण बाकीची पुढारी पाहतो की निवडणूक आली म्हणजे त्यांचं त्यांचं काहीतरी येऊन थोडंसं आपल्याबरोबर गोड गोड बोलणार.
केली आहे त्यांनी महिलांनी अशीच करावी माझी ही विनंती, कारण का महिलांना हे माहीत नव्हतं बँकेत कसे पुढे काही कागद लागतात ते महिलांना आजपर्यंत पुरुषांनी कधी जाऊन दिलं नाही आणि आतापर्यंत बहिणींनी गेल्या पण नाही. आता ह्या लाडक्या बहिणीपासून जे भाऊंनी जे आपल्याला प्रोत्साहन केलंय तशापासून हे दीड हजार रुपये आपल्याला चालू झाले आणि हे कायम चालू राहावे. आणि आपल्याला जे कागदपत्र लागतील तर ते भाऊंनी आपल्याला दाखवून दिले आणि बहिणींना बँकेत जायचं शिकवलं आणि जे बहिणींच्या खात्यावर कधी पैसे येत नव्हते ते आले, हे मला मान्य मान्य झाले. तेव्हापासून मी भाव भावाला कधीच विसरणार नाही. आयुष्यभर माझा भाऊ म्हणजे हा घड्याळ आणि घड्याळ मी चिन्ह देऊन मी त्यांचा सन्मान करून माझा भाऊ सुरक्षित राहावा ही माझा आशीर्वाद माझ्या भावाच्या पाठीमागे आहे. धन्यवाद. Thank you.
तोडीला आल्यावर मग आमची खूप परिस्थिती गंभीर राहते. आई बापाला सोडून जातात, मला सोडून जातात, लेकराला सोडून जातात परे गावाला. आता माढ्याला गेलेत आमचे पोरं तोडीला. पण भैयासाठी जर एक फोन फिरला तर माझ्या साऱ्याच पोरं या भैयासाठी येणार आहेत, माझ्या सुन सुद्धा येणार आहे. मी एक गरीब कुटुंबातले, आम्ही लय गरीब कुटुंबातल्या माणसं आहेत, पण आम्ही भैयासाठी मरमर करू आणि आम्ही भाऊसाठी मरमर केली आणि या भाऊसाठी या कुकाण्यामध्ये नाचले. कोणत्या भाऊसाठी? विठ्ठल भाऊसाठी. विठ्ठल भाऊसाठी आम्ही इतका खूप खूप त्यांचा आनंद व्यक्त केलं आणि त्यांना प्रचंड मतानं म्या माझ्या कुटुंबानं साऱ्यांनी मतदान केलं. तसं भाऊला, अब्दुल भाऊला आमचा कुटुंब सारं मतदान करणार आणि भाऊला भरभर मारायची निवडून आणणार. मग मी सुद्धा भाषण करायला येईल, मी सुद्धा गाडीत बसन, त्यांच्या नावाचं गाणं गाईन आणि गाणं म्हणून हा गाणं गाऊन त्यांना मतदान करायला लावीन लोकांनी. एवढं बोलून.
याप्रसंगी जस्मिन शेख यांनी उपस्थितांचे आभार व्यक्त केले. एस एन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.